मुंबई नियंत्रण कक्षाला दहशतवादी हल्ला होणार असल्याचा कॉल आलेला आहे. मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला कॉल करत नेव्हल डॉक इथं दहशतवादी हल्ला होणार असल्याची माहिती देण्यात आली. जहांगीर शेख नावाच्या व्यक्तीनं काल संध्याकाळी मुंबई पोलिसांना माहिती दिली. नेव्हल डॉक या ठिकाणी कॉल नंतर सर्च ऑपरेशन करण्यात आलं, मात्र तिथे काहीही संशयास्पद आढळलेलं नाही. मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला कॉल आलेला होता, मात्र नेव्हल डॉक इथं दहशतवादी हल्ला करण्यात येईल अशी माहिती देण्यात आली होती. मात्र नेव्हल डॉक इथं सर्च ऑपरेशन केलं, शोध घेतला, पोलिसांनी तपास केला, मात्र तसं काहीही संशयास्पद नेव्हल डॉक इथं आढळलेलं नाहीये. छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यामध्ये नक्षली आणि पोलिसांमध्ये चकमक झाली आहे. जी DRG जवानांनी 3 नक्षलवाद्यांना कंठस्नान घातलंय. मृतक नक्षल्यांचा आकडा वाढण्याचीही दाट शक्यता आहे. भेज्जी चिंतगुफा जंगलात दोन्ही बाजूंनी गोळीबार सुरूच आहे. DRG पथक शोध मोहिमेवर असताना ही चकमक झालेली आहे.